नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आम्ही दादाच्या शेतात आलोय. राघवला घेऊन आले कारण तो राहणार नाही घरी माझ्याशिवाय, सो त्यामुळे तर तो आताच उठला होता आणि आज दादाच्या शेतामध्ये आला ट्रॅक्टर, तर तुम्हालाही दाखवते. आणि आज सकाळी सकाळी नाही ब्लॉग स्टार्ट केला, आंघोळ वगैरे केली, नॉर्मल रुटीन होतं. राघवची राहिली आंघोळ, त्याला आता गेल्यावरती घालेल मी आणि तुम्हाला दाखवते. आज ट्रॅक्टर आला शेतामध्ये, तर काय करायचंय मलाही माहिती नाही खरं तर, पण बघू आता काय. तर हे दादाचं शेत आहे, पण याच्या खालच्या शेतामध्ये ट्रॅक्टर आलाय आणि ते विहीर आहे अशा प्रकारे. चल पटकन चाल. काय तुला शेत दाखवायचं ना मम्माला? नम्मा ना.
आकडा उभा राही असं.
आणि हा जो ट्रॅक्टर आलाय तर तो सारे पाडण्यासाठी आलाय, कारण दादाला पुन्हा टाकायची इथे मेथीची भाजी. तर आधी पण मेथीचीच होती आणि मेथीला चांगला बाजार भेटला त्याला, त्यामुळे तो आता पुन्हा मेथीचीच भाजी टाकणार आहे. आणि इथे आमचं आंब्याचं झाड आहे, तर हे आम्ही खूप लहान होतो, शाळेत जात होतो तेव्हा लावलेलं आहे मम्मीनी. आणि इथे विहीर आहे, तुम्हाला आता दाखवली होती मी तिथे. आणि इथे कांद्याचं रोप टाकलेलं आहे. खाली ऊस होता आहे ना तिकडं. आणि इथे राघव आहे, राघव पहिल्यांदाच ट्रॅक्टर बघतोय. मी आता सारे वगैरे पाडून झालेत, तर इथे थोडीशी जागा ठेवली, तर इथे दादा मूग टाकणार आहे, मूग पेरणार आहे घरी खाण्यापुरता. आणि मेन म्हणजे मलाही मूग देणार आहेत दादा. ऑलरेडी मागच्या वर्षीचा जो मूग आहे तर दादाने मुगाची डाळ करून ठेवली, वहिनींनी त्याला छान लिंबाचा पाला वगैरे घालून ठेवलाय. काय रे राघव, राघवला आवडते ना मुगाची डाळ, वरण भात खातो तू? आणि अजून भरपूर शेत आहेत दादाची, याच्या खाली आहे, याच्या इकडे लेफ्ट साईडला दोन शेत आहेत, दोन चार शेत आहेत इकडे, खाली पण मोठं शेत आहे. परंतु आता ह्या शेतामध्ये पेरणी होती तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. म्हणजे सारे पाडायचे तिथे भाजी लागाय टाकायची, त्यासाठी मेथीची भाजी. तर इथे आमची विहीर आहे, तर मी लहान होते तेव्हापासूनची विहीर आहे ही. आणि हे पहा इथे चिमणीचं घरटं देखील आहे, तुम्हाला दाखवते चिमणीचं घरटं. हे पहा तुम्ही, इथे चिमणीची घरटी आहेत आणि अजून खूप असतात, आतमध्येही आहे, परंतु इथे ना रोप टाकलंय, तर कांद्याचं रोप आहे हे, तर ते तुडवून जावं लागेल, त्यामुळे मी जात नाही तिकडे. छान आहे ती, तुम्ही पाहू शकता केवढी छान चिमण्यांनी घरटी बांधलेत. आणि इथे आंब्याचं झाड आहे, तर हे आम्ही म्हणजे जन्माच्या आधीचं झाड आहे हे, आम्ही झालो नव्हतो तेव्हाच झाड आहे, मम्मीने लावलेलं.
नमस्कार मंडळी, तर आत्ता झालेली आहे पेरून वगैरे, तर आता आम्ही दादाच्या गाडीवर घरी जाणार आहे. आणि आधी येताना राघव पहिल्यांदाच गाडीवर बसला होता, परंतु त्याला पकडायचं होतं त्यामुळे मी व्हिडिओ नाही घेतला, <laughs> कारण अशा कोणत्याही ठिकाणी रिस्की ठिकाणी मी अजिबात व्हिडिओ बनवत नाही, कारण भीती वाटते. कोणी बाजूला असेल तर मी त्यांना सांगते, परंतु असं रा-, राघव लहान आहे अजून, त्यामुळे रिस्क नाही घेत मी व्हिडिओ बनवायची गाडीवर किंवा रिस्की ठिकाणी कुठेच नाही घेत. हं? मज्जा आली आता? मज्जा आली? हां, जायचंय परत गाडीवर बसायचंय मामाच्या गाडीवर. काय ले कोको आहे, कोको
शी आहे त्याला, शी केली त्याने आता.
न्यायचंय ना कट करायला. आणि आम्हाला आता आखाडी कोंबडा करायचा आहे आज. आज आहे शुक्रवार. काय रे, ए इकडे बघ, इकडे बघ.
स्पेशल गोरा कोंबडा आणला आम्ही
स्पेशल गोरा कोंबडा गोऱ्या माणसांना
घरचा. सोडू का?
नको, तिच्याकडे तिला दाखवायचं.
पकड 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 मांजराला जपा.
पकड.
अरे नको.
हात लाव.
कशी करते कसं? अगं कर, हात लाव, लाव हात, हात लाव, जा जा, पकड पकड. आज सगळी क्लिनिंग पूर्ण करायची बरं का राघव, ओके? हा, आजी सारखं करा, सगळी क्लिनिंग करून टाका. <laughs>
आणि ही इथे माझी भावाची मुलगी होती, तर तिला खूप आवडतात कोंबड्या वगैरे, शेळ्या वगैरे, तर त्यांच्याकडे सारखे जात असते ती, हात वगैरे लावत असते. तर आज आम्हाला आखाडी कोंबडा करायचा प्लॅन होता, परंतु जे कट म्हणजे कापणारे असतात तर ते आलेच नाही. सो तो प्लॅन आम्ही कॅन्सल केला. आणि अशा प्रकारे राघवला बादली भेटली होती आणि इथे मग देखील होता, त्याला मग आवडतो आणि पाणी खूप खेळत होता तो अशा प्रकारे इथे. तर म्हटलं त्याला जोपर्यंत खेळायचं तोपर्यंत खेळू दे, खेळून झालं की तो ऑफिस शांत बसेल. सो त्यानंतर आम्ही अळकुटीला गेलो होतो आणि इथे मला टाकायचे होते आज ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी आणि सोबतच पिको फॉलला टाकायच्या होत्या साड्या. तर मी राघवला घेऊन आले होते, कारण काय होतं की राघव रडायला लागला की अजिबात मम्मी पप्पांना कोणालाच ऐकत नाही.
हा हा हो तिथेच.
नमस्कार मंडळी, तर मी आता अळकुटीला आले होते आणि या आहेत आमच्या पार्लरवाल्या काकू, तर त्या कपडे वगैरे शिवतात, तर मी त्यांच्याकडेच ब्लाऊज शिवायला टाकलेत आता आणि खूप छान शिवतात त्या. मला त्यांचे ब्लाऊज मी तिकडे सुद्धा घेऊन जाते नेहमी जाताना. त्यांचं नाव काय आहे?
सविता पार्लर, मृगनयनी पार्लर.
मृगनयनी पार्लर, पार्लर आळकुटीमध्ये आहे आणि खरंच खूप छान, ते पार्लरचंही खूप छान करतात. मी त्यांच्याकडेच येत असते, परंतु आता तिकडनं आले त्यामुळे नाही. आणि इथे राघव रडतोय.
हम्म.
नमस्कार मंडळी, तर या प्रणिता पावडे आहेत. शेतात काम करून त्यांनी अं, म्हणजे याची फीस भरली ना क्लासची, पार्लर, पार्लरचा क्लास कोर्स करतात त्या, तर त्यांनी इथे शेतात काम करून शाळा वगैरे म्हणजे कॉलेज वगैरे करून शेतात काम करून त्यांनी पैसे भरले फीजचे.
हा पार्लर हा.
तर ऍक्च्युली खरंच गावाकडच्या मुली खूप स्ट्रॉंग असतात आणि खूप म्हणजे करायचं म्हटलं तर काही पण करू शकतात त्या.
अरे कॅन खावाण्याचे घेतून चॉकलेट आणू का?
नाही, पैसे घ्यायचं कळत नाही, घाबरतोय
चॉकलेट नाही नाही
का पैसे देतात तो घेतच नाहीये, त्याला कळतच नाही पैशाचं.
ना बाबू, खाऊ घ्यायचे चॉकलेट चॉकलेट.
आणि यानंतर आम्ही गेलो होतो सरकारी हॉस्पिटलमध्ये. तर दादाचं काम होतं काहीतरी आणि इथे राघव होता. राघव त्याच्या मागे मागेच चालला होता, परंतु त्याला पुन्हा गा गाडी दिसली एक, तर तो गाडीच्या मागे लागला. त्यानंतर आम्ही असंच शॉपिंग करत होतो, काय काय कुठे कुठे काही ज्या वस्तू आम्हाला घ्यायच्या होत्या. तर इथे आहे जनावरांच्या औषधांचं शॉप, तर तिथे दादाचं काम होतं, तिथे आम्ही थांबलो होतो. आणि ते पाहू शकता नळ चालू करायला गेला होता लगेच राघव. आणि इथे मला बाकीच्या वस्तू पाहिजे होत्या, परंतु त्या नाही भेटल्या. त्यानंतर आम्ही इथे पावभाजीचं सामान आणण्यासाठी गेलो, कारण आज विधीचा बर्थडे होता. सो म्हटलं की पावभाजी बनवायची आहे. तर इथे भरपूर साऱ्या भाज्या देखील होत्या.
बटाटे कसे आहेत हो? तीन किलो नाहीत? कसे आहेत म्हणजे आता जर पन्नासशे दीड, आपल्याला तीन किलो घ्यायचे.
घे ना तो तुझ्या मापाचं घे काहीतरी बघ भाजी.
नमस्कार मंडळी, तर मी आळकुटीमध्ये आले आणि इथे पावभाजीचं सामान घ्यायला थांबले. तर राघव त्याच्या मामासोबत गेला बाहेर, त्यांचं पार्सल आलंय अमेझॉनचं, तर तो आणायला गेलाय त्याचं पार्सल. आणि इथे मी पावभाजीचं सामान घेते आता. तर नॉर्मल आज विधीचा बर्थडे आहे, म्हणजे माझ्या भावाच्या मुलीचा, ज्याच्यासाठी मी आली आहे दुबईवरून. तर त्या आज पावभाजी असणार संध्याकाळी आणि या सगळ्यांनी खायला पावभाजी.
आणि इथे दादाला खायची होती बिर्याणी, सो दादा थांबला होता. आणि मला काही बिर्याणी जास्त आवडत नाही, माझ्या मिस्टरांना आवडते, मी बनवते नेहमी घरी. तर इकडची म्हणजे इथे खूप छान बिर्याणी भेटते असं म्हणत होता दादा. नवीनच ओपन झालं आहे हे शॉप. तर अशा प्रकारे आहे स्वराज्य बिर्याणी हाऊस. तर म्हटलं चला जाऊयात बिर्याणी खाण्यासाठी, त्याला आवडते. तर नंतर गावसाठी परत पुन्हा घेतली होती त्याने घरी आणि गाऊलाही खूप आवडली होती बिर्याणी.
सगळं नॉनव्हेज आहे का इथं? व्हेज सगळं?
नाही, व्हेज पण आहे ना.
अच्छा, किती दिवस झाले उघडून?
व्हेज मंचुरियन. तीन महिने झाले.
तीन महिने. नवीनच आहे म्हणजे.
हम्म.
नको राघव. नमस्कार मंडळी, तर आम्ही आता इथे वडापाव घ्यायला थांबलोय आणि गरम गरम ताजे ताजे <laughs> वडापाव घेऊन जाणार आहे आता घरी. तर घरी सगळे आहेत, तर म्हटलं एक एक वडापाव घेऊन जावं, कारण मी खाणार आहे, कारण आता सध्या तरी डाएट नाही पाळणार. <laughs> सध्या वडापाव आणि मिसळ. हो ना राघव, तुला खायचंय? तुला खायचंय वडापाव? नमस्कार मंडळी, तर आत्ताच आळकुटीवरून आलो आणि वडापाव खाल्लेला आहे, परंतु खूप भूक लागली, दुपारची वेळ आहे. तर मम्मी बोलली की मी ऑमलेट काढते. तर आता इथे मस्त ऑमलेट आणि भाकरी आहे, भाकरी बनवल्या होत्या सकाळी, तर भाकरीसोबत ऑमलेट खाणार आहे. आणि आज शेतामध्ये ट्रॅक्टर येणार आहे. कशाला येणार आहे दादा ट्रॅक्टर?
रोटावेटरचं काम आहे.
रोटरायचं आहे, तर तुम्हाला तोही दाखवेल. <laughs> आणि खरंच खूप मस्त वातावरण आहे गावी आणि असं वाटतं की इथेच राहावं, जावंच नाही कुठे. आणि आता पाऊसही नाही आणि ऊनही नाही, त्यामुळे छान वाटतं. पण पाऊसही नाही, परंतु पावसामध्ये फिरणे म्हणजे पावसामध्ये भिजण्याची इच्छा आहे. आता जेव्हा पाऊस येईल तेव्हा ती पूर्ण होईल.
नमस्कार मंडळी, तर इथे आहे गावठी अंड्याच्या ऑमलेट, म्हणजे गावठी कोंबडीच्या अंड्याचं ऑमलेट. तर खूप वर्षांनी खाते आता, किती का दीड वर्ष झालं असेल जवळजवळ. तर या सगळे खायला, जे खातात ते या खायला. हाय कस्तुरी, जुजू जुजू मध्ये मजा येते.
जुजू हाय
हा
हाय कर. आता ती.
हॅलो आणि नमस्कार. तर ही माझी सुनबाई आहे, म्हणजे माझ्या भावाची सुनबाई आहे. तर नीलम नाव आहे आणि ते आताच मुंबईवरून आलेत. विधीचा बर्थडे आहे सो त्यासाठी. आणि दोन भावजाई आल्यात, परंतु त्या शेत बघायला गेलेल्या आहेत तिकडे. आता त्या तुम्हाला बर्थडेच्या टायमिंगला दाखवेल मी. आणि विधीचा बर्थडे आहे आज, तर तिचा सेकंड बर्थडे, ती दोन वर्षाची होते आज. आणि वाटत नाहीये सुनबाई माझी. आणि इथे आम्ही मुलांना पुन्हा एकदा शेतामध्ये खेळायला घेऊन आलोय. कारण मुंबई पुणे ठिकाणी कायमच खेळतात मुलं, परंतु शेतात माती खेळत नाहीत, म्हणून म्हणजे माती खेळायला भेटत नाही. आ काय झालं अरे? कोण आहे राघव? दादा दादा आहे का?
बमबमला जायचंय.
हा
हा, हाय कर, हाय कर, हाय कर. शेंबूड आलं तुला? रडतो तू?
आणि इकडे माम्या. चला चल विदू, विदूषक बाय.
चल विदू, चल.
हाय, तुमची ओळख करून देते आता मी. बाय, संध्याकाळी या बर्थडेला.
बाय.
बाय बाय करा. खायचं काम केलंय फक्त बनाना. नमस्कार मंडळी, तर आता मागच्या हे मागचं डोर आहे आमचं घराचं, म्हणजे माझ्या भावाच्या घराचं. इकडे चल. आणि इथे लिंबोणीचं झाड आहे या साईडला, आणि इथे कुट्टी मशीन आहे. तर शे म्हणजे शेळ्या आहेत आणि दोन गायी आहेत, तर त्यांना कुट्टी इथेच बनवतो. संध्याकाळी बनवली जाते कुट्टी आणि रिस्की आहे. आणि पावसामुळे ती झाकून ठेवले, कारण पाऊस आला की भिजते ना, गंज वगैरे चढतो, त्यामुळे तिला झाकून ठेवलेलं आहे. आणि इथे भरपूर साऱ्या गावठी कोंबड्या आहेत आपल्याकडे, तुम्ही पाहू शकता. तर इथे हे लिंबोणीच्या झाडामध्ये बसलेल्या असतात त्या. आणि ऍक्च्युली काय असतं की उन्हाळ्याचं खूप गरमी असते, परंतु लिंबोणीची झाडाला पाणी घालतात लिंबोणीच्या, सो त्यामुळे काय होतं की त्यांना असा थंडावा भेटतो, त्यामुळे त्या इथेच राहतात. आणि हे लिंबोणीचं झाड जवळजवळ भरपूर वर्षांचं झालंय, कोरोनाच्या आधीच आहे, भरपूर वर्ष, आणि खूप मोठं झालंय. तर या लिंबाच्या झाडाचे आम्ही लिंब विकायला देखील नेलेले आहेत, म्हणजे मम्मीने वगैरे पप्पाने, कारण भरपूर लिंब निघतात. आणि उन्हाळ्यामध्ये जर पाणी असेल तर एवढे भरपूर सारे लिंब निघतात त्याला. परंतु आता मोठे मोठे लिंब झालेले आहेत, तुमच्यासोबत त्या दिवशी मी शेअर केले होते. तर आता दुसरा बार येईल आणि आता पाऊसच नाही, तुम्हाला दाखवते. मी जेव्हापासून गावी आले पाऊसच नाही आला. आणि हे वडाचं झाड आहे, हे तुम्हालाही दाखवलं. आणि ते गाई आहेत. तर इकडे दादाचं शेत आहे आणि इकडे कोथिंबीरचं शेत आहे, परंतु मला आता <laughs> जायचंय, परंतु अजून माझ्यावरती वेळ आलीच नाही जायची की मी तिकडे कोथिंबीर बघायला जाईल.
तुमच्यासोबतही शेअर करेल. जर कधी आता कोथिंबीरला भाव कमी झाल्यामुळे ती विकायला वगैरे जास्त नेत नाहीत, सो मी तुमच्यासोबत शेअर करेल जर कोथिंबीरच्या शेतामध्ये गेले तर. आणि ही दादाच्या घरामागे जी लिंबाचं झाड आहे तर तिथे शेवगा आहे, तर हा गावठी शेवगा आहे एक. आणि त्यासोबतच इथे रामफळाची वगैरे झाडं आहेत, तुम्ही पाहू शकता हे रामफळाचं झाड आहे. आणि मध्ये मध्ये आंब्याची झाडं देखील लावली आहेत, सीताफळं देखील आहेत, परंतु सीताफळांचा सीझन नाहीये, सो त्यामुळे सीताफळं खाण्यासाठी नाहीयेत. आणि ही आंब्याची झाडं, इथे परत रामफळाचं झाड एक आहे. आणि इकडे आहे कढीपत्ता, तर तुम्हाला दाखवते केवढा मोठा आहे कढीपत्ता. हे पहा तुम्ही, <laughs> एवढा मोठा कढीपत्त्याचं झाड आहे हे.
आणि इथे हे आवळ्याचं झाड आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आधी मला वाटलं चिंचेचं झाड आहे, परंतु ते आवळ्याचं झाड आहे. आणि भरपूर सारे झाडं लावलेत दादाने. तर उन्हाळ्यामध्ये भरपूर सारे आंबेही निघाले होते, कारण खूप सारी हापूसची झाडं आहेत, जवळजवळ चाळीस पन्नास असतील.
आणि याला कचरा टाकायचा उकिरडा म्हणतात. तर इथे गाई वगैरे आहेत, तर गायींचा कचरा वगैरे जो असतो, शेण वगैरे असतो, तर याच्यामध्ये टाकलं जातं ते. आणि भरपूर म्हणजे एवढा नाही आहे, छोटा आहे, कारण ते लगेचच थोडंसं साठलं की शेतामध्ये टाकून येतात. आणि राघव मस्त खेळतोय, त्याला खूप छान वाटतं इथे. त्याला आळकुटीलाही नेऊन आणलाय मी आज. आणि एवढीच बाग नाहीये, याच्या पुढे पूर्ण शेतच आहे आंब्याचं. इकडे पूर्ण शेत आहे आंब्याचं आणि सगळे हापूस आंबे आहेत. आणि सोबतच इथे शेवग्याची देखील झाडं आहेत, भरपूर झाडं आहेत शेवग्याची. आणि इथे पप्पा कुट्टी करतायत शेळ्यांना आणि गाईला खाण्यासाठी. तर हे जे गवत आहे तर ते आपल्याच शेतातलं आहे. आणि पप्पा रोज संध्याकाळी कुट्टी करतात. जातो तू पाणी भरायला? जा, गाडीवर बसायचंय मामाच्या, मामाच्या गाडीवर जायचंय त्याला भूर. <laughs> नमस्कार मंडळी, तर आज बर्थडे आहे माझ्या भाचीचा आणि ही माझी बहीण आहे. तर माझी बहीण देखील आली आहे. तर बहिणीचे नातवंड पण आहेत, म्हणजे मी सुद्धा आजी झाली आहे.
मी जावा घ्या आता.
आणि हे दाजी आहेत, तर ते आता सोडून चाललेत त्यांना आणि जवळच राहतात इथे खाली, एकदम म्हणजे वन फोर्थ किलोमीटर असेल, खूप जवळ आहे. आणि त्यांच्या घरी पण मी आता तुम्हाला, त्यांचं घर तर खूप छान आहे आणि त्यांच्याकडे कांदे लावायचं मशीन आहे मेन म्हणजे ते दाखवायचंय मला तुम्हाला.
आणि इथे छान बर्थडेचं डेकोरेशन झालं होतं. तर इथे पाहू शकता एकदम सिम्पल आणि एकदम छान आम्ही डेकोरेशन केलं होतं वहिनीनी आणि मी. आणि सगळे बलून्स आहेत तर ते खाली आम्ही सोडले होते.
आणि ही आहे माझी भाची आणि तिचा आहे आज वाढदिवस. रुसून बसली रुसून.
करायचंय करायचंय. ओ, टिक्की लावायची, थांब टिक्की लावते.
काय ले लाग. आणि इथे प्रिन्सेस रेडी आहे ना. <laughs>
इकडे बघू. नाही खाली राणी हलती किती ग. अगं थांब बाई. टकलूची केस नेमकी कशी.
काय काय झालं, काय केलं तू?
आणि यानंतर बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर सगळे निवांत गप्पा मारत बसले होते मुलांना घेऊन. तर राघव थोडासा केक खात होता आणि यानंतर छान अशी पावभाजी बनवली होती. मम्मीच्या हातची पावभाजी आज खूप वर्षांनी मी खाणार होते.
नमस्कार मंडळी, तर सगळे पाहुणे आहेत तर ते आता जस्ट गेलेत आणि राघव अजून झोपला नाही, त्याला झोपवते मी. आणि आता जवळजवळ दहा दहा वाजलेत ना ग, तर दहा वाजलेले आहेत आणि मुलंही झोपली नाहीत अजून. हा नुसताच फिरतोय आणि सगळे माणसं आले तेव्हा मस्त रडत होता आणि आता एकदम सगळे गेले तर आता एकदम शांत खेळायला लागला घरामध्ये, फिरायला लागला गाडी वगैरे घेऊन. तर आजचा बर्थडे पार्टी देखील खूप छान झाली आणि पावभाजी एकदम सुंदर झाली होती. ओ काय, तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला, कॉमेंट करायला, शेअर करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. बाय.